हॅलो. आता ते आरक्षणचं मी एक पोस्ट टाकली होती पोस्ट टाकली होती, तर ती बरीच व्हायरल झाली आणि thank you, subscription पण बरेच मिळाले. तर मला असं म्हणायचं आहे की बाय डिफॉल्ट मी योगायोगानं जन्माला आले मराठा म्हणून, पण मी जर दुसऱ्या कास्टमध्ये असते आणि जर मला आरक्षण मिळत असतं तर मग मला असे मेसेज आला की तू अदर कास्टमध्ये आहेस, असा असा सगळा एक्स वाय झेड सगळा हिस्ट्री जॉग्राफी आहे आणि ऑलरेडी तुला आरक्षण आहे, तर तू काय केलं असतंस, तुझे विचार काय राहिले असते? तर माझे विचार सेम हेच राहिले असते की तेव्हा त्या त्या काळाची ती गरज होती, तेव्हा ते आरक्षण देणं गरक्रमप्राप्त होतं, तेव्हा तो समाज फार गरज होती त्या समाजाला. पण आता ती सिच्युएशन नाही आहे. मला त्रास याचा होतोय की खरंच टॅलेंटेड पर्सन ना संधी दिली पाहिजे. मला सांगा, फिफ्टी पर्सेंटवाला खरोखर जर तो कुठला हुशार असेल ना, तर कुठल्याही जातीचा सुद्धा जाऊ काही मॅटर करत नाही, धर्म जात काही मॅटर करत नाही. खरंच त्याच्यात जर टॅलेंट आहे ना, तर पन्नास टक्केवाला जर डॉक्टर केला, पन्नास टक्केवाला जर इंजिनियर केला, तर त्याच्यात आणि नाईंटी पर्सेंटवाल्याच्यात काहीतरी टॅलेंटचा डिफरन्स असेल. मग जर प्रोडक्शन आपण आत्ताचे जे आपले ऑफिसर्स जर तुम्ही म्हणजे बुद्ध्यांक किंवा ह्या प्रतीचे घेतले तुम्ही ह्या पर्सेंटेजचे, तर काय होईल? म्हणजे मग ते मराठा असू दे नाहीतर अदर कास्ट असू दे, मला घेणं देणंच नाही आहे त्या कास्टचं. मला म्हणायचं की व्हॅल्यू काय डेव्हलप होते की त्या कामाचं स्वरूप, ते काम करण्याची क्षमता, काहीतरी डिफरन्स असेल पन्नास टक्के आणि नव्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्केवाल्यामध्ये. मग जात धर्म न पाहता खरोखर टॅलेंट पहा, एवढंच माझं म्हणणं आहे. आता ते सांगतात आंबेडकरांनी दिव्याखाली अभ्यास केला, हो आदर आहे असणार असतच असे. अरे आंबेडकरांच्या नंतर कोण तुमच्यात नेता जिवंत झाला का, जन्माला आला का? किंवा आम्ही मराठी म्हणून जे आम्ही उड्या मारतो शिवाजी महाराजांच्या नावाने, शिवाजी महाराजांच्या नंतर परत परत शिवाजी जन्माला आले का? नाही. जन्म घेणं फार सोपं आहे हो, जन्माला आलो भांडणं सोपं आहे. आपल्याला काय बोलायचं आहे नेत्यांनाही कळत नाही आणि कोणालाच कळत नाही. अडचण काय होतीये की जर विचार ना शिवाजी, बघा आता, ना शिवाजी ना बाबासाहेब ना फुले ना कोणीही समाजसुधारक, टिळक असो कोणी असो अगदी, पण मला म्हणायचं असं की व्यक्ती महत्त्वाचा नसतो, व्यक्तीचा निरपेक्ष विचार महत्त्वाचा असतो. जेव्हा तो विचार जितका निरपेक्ष असतो ना तर तो समाज असा उचलून धरतो. मग आता समजा आपल्या माननीय आंबेडकरांनी एवढं स्ट्रगल केलं ते तर सर्वश्रुत आहे, एवढा मोठा बदल घडणं शक्य नव्हतं, तर त्यांना सुद्धा ह्या इतर ज्या कॅटेगरीतल्या लोकांनी त्यातली तुमचं कमी कास्ट आहे आम्ही मोठ्या कास्टचे आहोत म्हणून मदत केली असेल का? तर नाही, त्यांनी माणुसकी म्हणून मदत केली. त्यांच्यातल्या इथं मध्ये कास्टचा विषय नाही आला, इथं त्या व्यक्तीच्या व्यक्तीतला माणूस पाहिला गेला, त्याचा निरपेक्ष विचार पाहिला गेला. शिवाजी महाराजांचं सुद्धा धर्मनिरपेक्ष राज्य राजा होता तो, बरोबर. आपण बोलणारे जातील येतील, पण ते त्यांचं ह्या लोकांची नावं राहतील का? का तर ते कार्यच असं होतं, तो विचारच असा होता की त्याला यत्किंचितही यत्किंचही कसलंही चुकीचं गालबोट नव्हतं किंवा त्याच्यात चुकीचा सूर नव्हता. त्यामुळं मग त्यांना यश येतं. आपण म्हणतो ना ह्याला यश नाही आलं, हा तोंडावर पडला, आपली भाषा तर काय स स्पेशल असते. सो असं काही नाही आहे, तो आत्मा महत्त्वाचा, ती व्यक्ती महत्त्वाची, आणि सगळ्यात महत्त्वाचा असतो त्या त्या व्यक्तीच्या मनामध्ये आलेले विचार. माणसापेक्षा विचार श्रेष्ठ होतो तेव्हा समाजात बदल घडतो आणि तो बदल समाज हसत स्वीकारतो. तुम्हाला काय वाटतं? धन्यवाद.